जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार, सागर पवार. पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक 4 ब मधून सागर पवार यांच्याशी केलेला संवाद. जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सागर पवार यांनी ध्येय धोरणे आपल्याशी सांगितली. जी काही प्रश्न असतील ते मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करेन व वरिष्ठांचा, नेते मंडळींचा आशीर्वाद माझ्यासमोर आहे. माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहे. नक्कीच मी जनतेच्या प्रश्नांचा वाचा फोडण्याचा प्रयत्न करेन. पेण शहरामध्ये जे पाण्याचे प्रश्न आहेत तेच पाण्याचे प्रश्न कसे लवकरात लवकर सुटेल याकरिता माझा प्रयत्न असणार आहे. माझ्या शिक्षणाचा व मी पुरेपुरे या पेण शहराचा कसा कायापालट होईल याकरता माझा सदैव प्रयत्न असणार आहे व ज्या काही सुखसुविधा असतील ते पूर्णच्या पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल, असे सागर पवार यांनी सांगितले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
सागर, प्रभाग क्रमांक 4 मधून तू उभा आहेस, तुझं पुढचा दृष्टिकोन कसा असणार?
नमस्कार, माझे नाव सागर सदाशिव पवार. नुकत्याच नगरपालिकेच्या येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुका 2025च्या प्रभाग क्रमांक 4 ब मधून मी उमेदवारी करत आहे. खरं तर ही उमेदवारी मला आपले माननीय आमदार श्री रविशेठ पाटील साहेब तसेच खासदार श्री धैर्यशीलदादा पाटील यांच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. ही उमेदवारी मिळवत असताना माझी पार्श्वभूमी म्हणजे माझी आई सौ नलिनी सदाशिव पवार ही प्रभाग क्रमांक 6मधून नगरसेविका होती. तर आईच्या मार्फत माझ्या प्रभागामध्ये मी बरीचशी विकास कामे आम्ही केली आणि त्या विकास कामांचीच पोचपावती म्हणून आमच्या प्रभागातील नागरिकांकडून एक मागणी होऊ लागली की प्रभाग क्रमांक 4मध्ये जर पुरुष आरक्षित जर सॉरी ओपन जर सीट पडली असेल तर त्यामध्ये सागर पवार या युवकाला तिथे संधी मिळाली पाहिजे आणि कारण हा मुलगा ह्या संधीचं नक्कीच सोनं करेल, त्यामुळे मला त्या ठिकाणी ती संधी मिळाली.
जनतेच्या ज्या काही समस्या तुझ्यापर्यंत येतात त्या कशा पद्धतीने ते सोडवणार आहेस?
जनतेच्या समस्या सोडवताना मी आताच तुम्हाला सांगितलं की प्रभाग 6मध्ये माझी आई जेव्हा नगरसेविका होती त्यावेळी आम्ही जनतेची बरीच कामे त्या ठिकाणी मार्गी लावली. म्हणजे जर रस्त्याचा प्रश्न असेल, गटारांची समस्या असेल, तसेच परिसरामध्ये सौर ऊर्जेचे पोल असतील, सौर ऊर्जेचे पोल आम्ही त्या ठिकाणी लावले. तसेच इतर अनेक कामे म्हणजे नागरिकांना रहिवासी दाखले असतील ते वेळेत मी उपलब्ध करून देत होतो. अशा बऱ्याच अडीअडचणींमध्ये मी नागरिकांच्या सोबत त्या ठिकाणी राहिलो, त्यामुळे ही उमेदवारी मला या ठिकाणी मिळालेली आहे.
तुमचं शिक्षण खूप चांगलं झालेलं आहे. अनेक उद्योगांना, धंद्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीने मदत करत आहात. आपण याकडे कशा पद्धतीने बघणार आहात?
तर तुम्ही शिक्षणाबद्दल विचारलं तर माझं शिक्षण मी MBA झालेलो आहे. त्याच्यानंतर मी diploma finance management Welingkar institute Matunga येथून डिप्लोमा फायनान्स मॅनेजमेंट केलं मी. त्यानंतर 8 वर्षे मी नोकरीसुद्धा केली. त्या हे सगळं करत असताना समाजसेवेची मला खूप पहिल्यापासूनच आवड होती आणि त्यानंतर माझी आई नगरसेविका झाली आणि मी पुन्हा जॉब सोडून वडिलांच्या धंद्यामध्ये सक्रिय झालो आणि या नगरपालिकेच्या कामकाजामध्ये आईचं सर्व काम त्या ठिकाणी मी पाहू लागलो. आणि हे काम करत असताना मला प्रशासनाची ओळख झाली आणि हे काम करत असताना मी नागरिकांमध्ये लोकप्रिय होऊ लागलो आणि ती कामं पूर्णत्वास नेण्याची माझी जी तळमळ होती त्यातनं ती कामं, बरीचशी कामे माझ्या प्रभागातील मार्गी लागत गेली.
उद्योगधंद्यासाठी आपण सुद्धा खूप मेहनत केली असं सुद्धा समजतंय.
नक्कीच. उद्योगधंद्यांमध्ये म्हणजे मी आता तुम्हाला म्हटलं की मी जेव्हा नोकरी सोडली तेव्हा मी उद्योगधंद्याकडे वळलो, तेव्हा मी स्वतःचा मातीचा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केला. वडिलांच्या सोबत मातीचा व्यवसाय सुरू केला आणि ते करत असताना माझ्यातली चुणूक बघून मला त्या ठिकाणी श्री गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष श्री श्रीकांत देवधर सर यांनी सेक्रेटरी पद म्हणून मला काम करण्याची त्या ठिकाणी संधी दिली. हे काम करत असताना श्रीकांत देवधर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता नुकतेच गेल्या वर्षी पेण शहराला भौगोलिक नामांकन म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन हे प्राप्त करून दिले आणि त्यामध्ये माझासुद्धा खारीचा वाटा होता हे मला सांगायला नक्कीच आवडेल.
आता आपण निवडून आल्यानंतर आपली नागरिकसाठी कोणत्या अशा सुखसुविधा आपण करणार आहात?
नागरिकांच्या सुखसुविधा म्हणजे नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा म्हणजे त्यांना चांगले रस्ते पाहिजेत, त्या गटारे, चांगली गटारे पाहिजेत, ती गटारे वेळेवर साफ झाली पाहिजेत. तसेच जी पथदीप म्हणजे जी दिव्यांची व्यवस्था असते ती व्यवस्थित असली पाहिजे. आणि सर्वात मुख्य प्रश्न म्हणजे नागरिकांचा तो म्हणजे पिण्याचं पाणी. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की पिण्याचा पाण्याचा थोडासा पेणमध्ये प्रश्न आहे, पण हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी आपले आमदार आणि खासदार साहेब यांच्या मागे लागून हा पाण्याचा प्रश्न तडीस नेण्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे, हे मी तुम्हाला ठामपणे या ठिकाणी सांगू इच्छितो.
आरोग्याच्या समस्येसाठी आपण नियोजन काय असेल पुढचं?
आरोग्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये नियमित फवारणी झाली पाहिजे. म्हणजे मच्छरांसाठी जी फवारणी असते ती फवारणी नियमित झाली पाहिजे. शौचालय, जी सार्वजनिक शौचालय असतात ती शौचालय वेळेवर साफ झाली पाहिजे. याकडे सुद्धा मी नक्कीच लक्ष देईन. तसेच परिसरात जो झाडू मारणारे असतात, घंटागाडीचा प्रश्न असतो, घंटागाडी वेळेवर आली पाहिजे. हे सर्व ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याकडे मी नक्कीच लक्ष देईन.
सागरजी, पेण हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मध्यवर्ती ठिकाणी इथे एक सुसज्ज हॉस्पिटल असायला पाहिजे, सरकारी दवाखाना. यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
नक्कीच, आपण खूप चांगला प्रश्न विचारलात की पेणमध्ये आरोग्याच्या दृष्टीने आपलं जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथल्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या खरंच खूप अपुऱ्या आहेत. तर मला खरंच खूप मनापासून असं वाटतं की मुंबईसारख्या ठिकाणी ज्या सुखसुविधा आहेत त्या आपल्या पेणमध्ये सरकारी दवाखान्यामध्ये जर उपलब्ध झाल्या तर त्याचा आपल्या येथील नागरिकांना खूप चांगला फायदा होईल. कारण मागेच काही उदाहरणं आपण अशी बघितली की कुत्रा चावला किंवा साप चावला तरी आपल्याला अलिबाग किंवा मुंबई सारख्या ठिकाणी किंवा अजून इतर कुठले आजार झाले तर आपल्याला वारंवार मुंबईसारख्या ठिकाणी धावायला लागतं. तर ह्या सगळ्या न होताना नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ह्या सर्व सोयीसुविधा आपल्याला पेणमध्ये जर उपलब्ध झाल्या तर खरंच याचा नागरिकांना खूप फायदा होईल. आणि यासाठी आपले आमदार खासदार साहेबांनी प्रयत्न करावे आणि त्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी मी नक्कीच यासाठी सुद्धा प्रयत्न करेन.